मंडळी, गेल्या काही दिवसापासून बऱ्याचशा मराठी कलाकारांनी नवीन घर खरेदी केल्याच्या आनंदाच्या बातम्या दिल्या आहेत. तर नुकतेच झी मराठीवरील लक्ष्मी निवास या मालिकेतील अभिनेत्री मीनाक्षी राठोडने गोरेगाव येथे घर घेतल्याची आनंदाची बातमी शेअर केली होती. अशातच आता lakhat ek aamcha dada या मालिकेतील प्रमुख अभिनेत्याने घर घेतल्याची आनंदाची बातमी त्याच्या चाहत्यांबरोबर शेअर केली आहे. तर मंडळी, nitish chavhan याची प्रमुख भूमिका असलेली lakhat ek aamcha dada या मालिकेतील काजूची भूमिका साकारणारा अभिनेता महेश जाधव याने नुकतंच हक्काचं घर खरेदी केलं आहे. याबाबतचा खुलासा अभिनेता किरण गायकवाड याने केला आहे. तर गेल्या वर्षी महेश जाधवने व्यावसायिक क्षेत्रात पदार्पण केलं होतं. महेशने फलटणमध्ये स्वतःचा फूड ट्रक सुरू केला होता. हॅलो शॉर्मा असं त्या फूड ट्रकचं नाव दिलं होतं. 11 जानेवारी 2024 पासून अभिनेत्याने मित्राच्या साथीने या व्यवसायाला सुरुवात केली. त्यानंतर आता महेशने स्वतःचं हक्काचं घर खरेदी केलं आहे. या निमित्ताने लागीर झालं जी या मालिकेतील भैयासाहेब म्हणजेच किरण गायकवाडने सोशल मीडियावर फोटो शेअर करत त्याला शुभेच्छाही दिल्या आहेत. तर किरण गायकवाडने इंस्टाग्रामवर स्टोरीद्वारे महेश जाधवचा फोटो शेअर करत लिहिलंय, घर स्वतःचं आणि मालकी हक्काचं. किरणने शेअर केलेल्या फोटोमध्ये महेश हातात नेमप्लेट घेऊन उभा असल्याचं पाहायला मिळतंय. महेशच्या नव्या घराच्या नेमप्लेटवर श्री स्वामी समर्थ श्री महेश जाधव 403 असं लिहिलं आहे. किरणच्या पोस्टनंतर महेशचा मित्रवर्ग सोशल मीडियावर त्याला शुभेच्छाही देताना दिसतो. दरम्यान महेश जाधवच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर लागीर झालं जी या मालिकेत टॅलेंटची भूमिका साकारून तो घराघरात लोकप्रिय झाला. यानंतर तो चला हवा येऊ द्या या शो मध्ये सुद्धा दिसला होता. यानंतर तो काही चित्रपट आणि मालिकांमध्ये सुद्धा दिसला होता. सध्या तो lakhat ek aamcha dada या झी मराठीवरील लोकप्रिय मालिकेत काम करताना दिसतोय. महेश जाधवला नवीन घरासाठी मनपूर्वक शुभेच्छा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.